नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। मंडळी, अर्धनारीनटेश्वराची स्तुती केल्याने शिव आणि शक्ती यांचा एकत्रित आशीर्वाद आपल्याला कसा प्राप्त होतो ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत। तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा। तर मंडळी, अर्धनारीनटेश्वर स्तोत्र पठण केल्याने जीवन आनंदमय बनते। केवळ 8 श्लोक असलेले हे अर्धनारीनटेश्वर स्तोत्र वाचल्याने व्यक्तीला आदर आणि यश तसेच दीर्घायुष्य आणि सौभाग्य प्राप्त होते। आता अर्धनारीनटेश्वर स्तोत्र आपण पाहूया। शिवमहापुराणात उल्लेख आहे की शंकरः पुरुषः सर्व स्त्रियः सर्व महेश्वरी, म्हणजेच सर्व पुरुष भगवान सदाशिवांचे अंश आहेत आणि सर्व स्त्रिया भगवान शिवाचे अंश आहेत। हे संपूर्ण जिवंत जग त्याच भगवान अर्धनारी नटेश्वरांनी व्यापलेले आहे। तर मंडळी, अर्धनारीनटेश्वर स्तोत्राचा मराठीत अर्थ आता आपण एक एक श्लोकाचा मराठीत अर्थ समजून घेऊया। श्लोक पहिला, या श्लोकाचा अर्थ आहे शरीराच्या अर्ध्या भागावर पार्वतीजी चंपा पुष्पांप्रमाणे गोरी आहेत आणि शरीराच्या अर्ध्या भागावर कापुराप्रमाणे गोरे असलेले भगवान शंकरजी शोभत आहेत। भगवान शंकर जटाधारी आहेत आणि पार्वतीजींचे सुंदर केस सुशोभित केले आहेत। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना वंदन। दुसरा श्लोक आणि त्या श्लोकाचा अर्थ असा आहे, पार्वतीजींच्या शरीरावर कस्तुरी आणि कुमकुम आणि भगवान शंकराच्या शरीरावर भस्माचा लेप आहे। पार्वतीजी कामदेवाचे पुनरुज्जीवन करणार आहेत आणि भगवान शंकर त्यांचा नाश करणार आहेत। मी पार्वतीजी आणि भगवान शंकरांना नमस्कार करतो। तिसरा श्लोक आणि त्याचा अर्थ असा आहे, देवी पार्वतीच्या हातात कंकण आणि पायात पैंजण असा आवाज येतो आणि भगवान शंकराच्या हातापायांमध्ये नागांच्या कुशीचा आवाज ऐकू येतो। पार्वतीजींच्या भुजांना शस्त्रास्त्रे शोभत आहेत आणि भगवान शंकरांच्या भुजांना नाग शोभत आहेत। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना वंदन करतो। चौथा श्लोक आणि त्याचा अर्थ असा आहे, पार्वतीजींचे डोळे फुललेल्या निळ्या कमळासारखे सुंदर आहेत आणि भगवान शंकराचे डोळे फुललेल्या कमळासारखे आहेत। पार्वतीजींना 2 सुंदर डोळे आहेत आणि भगवान शंकरांना 3 डोळे आहेत, सूर्य, चंद्र आणि अग्नी। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना मी वंदन करतो। पाचवा श्लोक आणि त्याचा अर्थ असा आहे, पार्वतीजींचे केस मंदारीन फुलांच्या माळाने सजवलेले आहेत आणि भगवान शंकराच्या गळ्यात मुंड्यांच्या माळा आहेत। पार्वतीजींची वस्त्रे अतिशय दिव्य असून भगवान शंकर दिगंबर रूपात शोभत आहेत। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना मी वंदन करतो।
सहावा श्लोक आणि त्याचा मराठीत अर्थ असा आहे, पार्वतीजींचे केस पाण्याने भरलेल्या काळ्या ढगासारखे सुंदर आहेत आणि भगवान शंकराचे केस विजेसारखे लालसर चमकलेले दिसतात। पार्वतीजी परम स्वतंत्र आहेत, म्हणजेच त्यांच्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही आणि भगवान शंकर हे संपूर्ण जगाचे स्वामी आहेत। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना मी वंदन करतो। पुढचा सातवा श्लोक आणि त्याचा मराठीत अर्थ असा आहे, देवी पार्वती लास्य नृत्य करते आणि त्यांच्याद्वारे जगाची निर्मिती होते आणि भगवान शंकरांचे नृत्य हे विश्वाचा संहारक आहे। पार्वतीजी ही जगाची माता आहे आणि भगवान शंकर हे जगाचे एकमेव पिता आहेत। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना मी वंदन करतो। आठवा श्लोक आणि त्याचा मराठीत अर्थ असा आहे, पार्वतीजींनी चमकदार रत्नांचे तेजस्वी कानातले घातले आहेत आणि भगवान शंकर फुत्कार करत महान नागांचे दागिने परिधान केलेले आहेत। भगवती पार्वतीजी भगवान शंकरांच्या शक्तीशी समन्वित आहेत आणि भगवान शंकर भगवती पार्वतीच्या सामर्थ्याशी समन्वयित आहेत। पार्वतीजी आणि भगवान शंकरांना मी वंदन करतो। आता स्मृती फलाचा अर्थ असा आहे, 8 श्लोकांचे हे स्तोत्र अपेक्षित ध्येय साध्य करणार आहे। जो भक्तिभावाने त्याचे पठण करतो तो सर्व जगामध्ये आदरणीय होतो आणि दीर्घायुष्य त्या जगतो। त्याला अनंत काळासाठी सौभाग्य आणि सर्व सिद्धी प्राप्त होतात। शक्तीसह शिव सर्व काही करण्यास सक्षम आहे, परंतु शक्तीशिवाय शिव स्पंदन देखील करू शकत नाही। म्हणून कोणताही पापी व्यक्ती ब्रह्मा, विष्णू इत्यादी सर्वांनी पूजलेल्या सर्वोच्च शिवशक्तीला नमन किंवा स्तुती करू शकत नाही। शिवशक्तीची स्तुती करण्याचा सद्गुण संयोग महान पुण्य करूनच प्राप्त होतो। तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।